जय देवा महाराजा, 12 गावच्या, 12 वेशीच्या, 12 वहिवाटीच्या महाराजा, तुझ्यासाठी आणि समस्त रसिक प्रेक्षकांसाठी हो दशावतारी आख्यान लावलासा महाराजा. सगळे पार्टी रंगून तयार असत, आता या खेळाक रंग चढू पयो महाराजा. खेळ तुका निर्विघ्नपणे पार पाडूचो असा महाराजा. आणि जर का या खेळाकडे कुणी वाकड्या नजरेनं बघित असाल तर त्याचो मुळापासून नायनाट कर रे महाराजा.